गुड मॉर्निंग सर्वांना. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आज नाश्ता बनवाले पिलूसाठी बीटाचं. बघा कसं बनवते आणि चांगलं वाटलं तर कमेंट करा चांगले चांगले. असं बीट कापून घ्यायचं स्टार्टिंगला. मी एक बीट घेतले, तुम्हाला जास्त जण असेल तर तुम्ही दोन पण घेऊ शकता. हे बीट झालं कापून आणि दही आणि रवा मिक्स करून मी 2-3 मिनिट भिजू घातलेला आहे आणि थोडं पोहे घेतलेलं आहे. तुमच्या मना म्हणजे तुमच्या मर्जीप्रमाणे घेऊ शकता, असं काही नाही, एवढं तेवढं. जास्त नसलं तर जास्त, कमी जर नसलं तर कमी. आणि थोडं पाणी घेऊन घ्यायचं, हे मिक्सरला लावायचं थोडं मीठ घालून. दही थोडं आंबट असले तर छान होतं बरं का. बघा असं मिक्सरला लावून घ्यायचं. जास्त पातळ आणि जाड पण करायचं नाही, मीडियम साईज ठेवायचं बघा. असं पातळ झाल्याने चांगलं होत नाही, थोडं जाडसर असलं ना छान असतं. थोडं पाणी घालते, लय जाड झाले बघ, असं पाहिजे. असं असं दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं नीट. मिनी ब्लॉग पहिल्यांदा आहे बरं का, चांगले चांगले कमेंट करा. थोडं इनो घालून घ्यायचं. खायचं सोडा असलं तर खायचं सोडा घाला, इनो असलं तर इनो घाला, काही प्रॉब्लेम नाही. आता छोटे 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 करून घ्यायचं, जसं तुम्हाला लागते तसं सेपमध्ये. मोठं असलं तर मोठं, पण हा डोसा जाडसर असलं तर छान होतो बरं का. थोडं वाफामध्ये झाकून द्यायचं.
थोडं वाफामध्ये ठेवलं ना असं प्रकारे येतं. मग याला पलटी मारून घ्यायचं छानसं. हे बघा कलर किती छान आले बघा. थोडं तेल टाकून घ्यायचं. न कळत थोडंच तेल टाकायचं बरं का, कारण लहान मुलांना करतो ना आपण. असं पण असे डोसाला जास्त तेल लागत नाही, खायला पण छान लागतं आणि विदाऊट तेल म्हणजे थोडंफार बरं वाटतं खायला. हे आमचं पिल्लूचं नाश्ता तयार झालं. कसं आहे? अरे बापरे, छान वाटलं.